नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, BARTI मार्फत दिल्या जाणाऱ्या विविध स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण कार्यक्रमांतर्गत ज्या विद्यार्थ्यांची निवड झालेली आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आता प्रशिक्षण संस्था निवडीचा विकल्प देण्याबाबतची Link सुरू झालेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. एकोणावीस जानेवारी पर्यंत तुम्ही आता प्रेफरन्स देऊ शकणार आहात. आता या अनुषंगानेच एक अत्यंत महत्त्वाची माहिती आपण बघणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. बघा विद्यार्थी मित्रांनो, आता त्या ठिकाणी एक व्हेरी एक I am P notice काय दिलेली बघा विद्यार्थ्यांसाठी. जर एखादा उमेदवार एक जस्ट वेट मिनिट बघा, जर एखादा उमेदवार एकाहून अधिक स्पर्धा परीक्षा पूर्व प्रशिक्षण योजनेसाठी म्हणजे युपीएससी असेल, एमपीएससी असेल, स्टेट सर्व्हिस असेल, एमईएस किंवा विविध स्पर्धा परीक्षा, बरोबर, तर एकाहून अधिक ओके या योजनेसाठी पात्र ठरला असेल तर त्याने किंवा तिने आपल्या पसंतीनुसार केवळ एकाच योजनेची निवड करणे आवश्यक आहे. म्हणजे जर तुमचं सिलेक्शन हे एकापेक्षा जास्त कोर्ससाठी झालेला असेल तर तुम्हाला फक्त केवळ आणि केवळ एकाच योजनेचा किंवा एकाच तुम्हाला प्रशिक्षणाचा लाभ घेता येणार आहे, लक्षात घ्या. ओके, मग त्याच्यानंतर पुढे बघा, आता तुम्ही ज्या योजनेची निवड उमेदवारांनी केली असेल ती अंतिम मानण्यात येईल. ओके, आणि त्या योजनेशी संबंधित ज्या काही नामनिर्देशित खालील खाजगी संस्था असतील, प्रशिक्षण संस्था, यांच्या विकल्प देण्याची सुविधा उपलब्ध होईल. त्यानुसार नमूद असलेल्या संस्थांपैकी पसंतीच्या पाच संस्थांना उमेदवारांनी पसंतीक्रम द्यायचा आहे. लक्षात घ्या, म्हणजे तुम्ही जो कोर्स सिलेक्ट केला असेल त्या अनुषंगाने ज्या नामांकित संस्था असतील त्यामधून तुम्हाला पाच विकल्प द्यायचे आहेत विद्यार्थी मित्रांनो. आणि यामध्ये नक्कीच इन्फिनिटी अकॅडमी हा एक उत्तम पर्याय ठरू शकतो. इन्फिनिटी अकॅडमी कायमच विद्यार्थ्यांसोबत किंवा विद्यार्थ्यांना एक खूप चांगल्या प्रकारच्या सोयी सुविधा उपलब्ध करून देत असते. तरी विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही नक्कीच इन्फिनिटी अकॅडमीला प्रेफरन्स क्रमांक एक द्यावा. ओके, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला नक्की फॉलो करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.